नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
गगनबावडा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं असून त्याबाबत तातडीने पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आज तहसील कार्यालयात धडकले. मात्र तहसील व अधिकारी वर्ग कार्यालयात अनुपस्थित असल्याने कार्यकर्त्यांचा संताप अनावर झाला. शेतकरी दररोज नुकसानग्रस्त शेतजमिनी व घराच्या चकरा मारत आहेत, पण अधिकारी हजरच नसतील तर शेतकऱ्यांच्या समस्या कोण सोडवणार, असा जळजळीत सवाल त्यांनी केला. अखेर कार्यकर्त्यांनी येथील अव्वल कारकून यांच्या माध्यमातून तहसीलदारांना निवेदन सुपूर्द केले. त्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करून भरपाई मंजूर करण्याची ठाम मागणी करण्यात आली, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे संदीप पाटील, शिवाजी राऊत, सदन पाटील, नारायण माने, शरद पाटील, रणजित पाटील, राजेश पाटील, प्रकाश श्रीकांत वरेकर, भिवाजी वरेकर, प्रकाश पडवळ, सचिन जाधव, संभाजी पाटील लोंघे, युवराज पाटील, मोहन पाटील, SK Patil, Rajesh Patil आदी उपस्थित होते. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क 9404018707.
आज गगनबावडा तालुक्यातील सकल मराठा समाज संघटनेच्या वतीनं सबंध तालुक्यामध्ये अतिवृष्टीनं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या संदर्भामध्ये आम्ही आज ऑफिसमध्ये एक निवेदन द्यायला आलो होतो. निवेदन द्यायला आल्यानंतर या ठिकाणी तहसीलदार ऑफिसमध्ये स्वतः तहसीलदार कुठल्या मिटिंगला गेल्यामुळं तिथले कर्मचारीसुद्धा आमच्याशी नीट बोलले नाहीत. त्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला ओढवडीची उत्तरं दिलीत. इतकेच नव्हे तर इथं आल्यानंतर हालचा रजिस्टरसुद्धा आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला द्यायला त्यांनी नकार दिला. त्यानंतर आम्ही रेशन पुरवठा विभागामध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर तिथले बुराण साहेब म्हणून जे आहेत ते गेले 2-3 आजपासून रजेवरती आहेत. त्यांचे कर्मचारीसुद्धा 4 दिवस रजेवरती आहेत. त्यानंतर आम्ही कृषी विभागामध्ये जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांना या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी सांगितल्यात. आता ई पीक जो काय सर्वे सुरू आहे त्यामार्फत त्यांचे पंचनामे जे जे सुरू आहेत ते पंचनामे अतिशय तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं सुरू आहेत आणि ते पंचनामे त्या गावातील सगळ्या शेतकऱ्यांच्या लाभाचे व्हावेत असं आम्ही त्यांना या ठिकाणी निवेदन आता दिलेलं आहे.